लोकांना आता बदल हवाय. चार राज्यातील निवडणुकांमधील पराभवानंतर ते आता लक्षात आलंय. म्हणूनच गेल्या काही दिवसांपासून मोदी सरकार चुनावी जुमला म्हणून काही घोषणा आणि निर्णय घेत असल्याची टीका माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार शरद पवार यांनी केली आहे. कोल्हापुरात ते पत्रकारांशी बोलत होते.
दोन दिवसांच्या कोल्हापूर दौऱ्यावर आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी आज सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महत्त्वाच्या ठिकाणी मोठ्या शहरांमध्ये जॉईंट कॅम्पेनिंग करणार असल्याचं सांगितलं. लोकांमध्ये अस्वस्थता आहे, लोकांना बदल हवाय. चार राज्यातील निवडणुकीतील पराभवानंतर ते आता लक्षात आलंय, म्हणून अलीकडच्या आठ पंधरा दिवसात मोदी सरकार काही निर्णय घेत आहे. या मोदी सरकारनं गेल्या साडेचार वर्षात लोकांना निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने पाळलेली नाहीत, म्हणून ही वेळ आल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
असं आहे की लोकांच्यात बदल करावा ही भावना आहे. लोक अस्वस्थ आहेत आणि तुम्ही बघितलं तर गेले आठ दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात एकदम मोदी सरकार हे नवीन नवीन निर्णय घ्यायला लागले आणि जे पावणे पाच वर्षात निर्णय घेतले नाही ते आत्ताच घ्यायला का निघाले? त्याचं कारण सरळ आहे की त्यांनी पावणे पाच वर्षात लोकांना दिलेली आश्वासनं पार पाडली नाही. त्याची जी प्रतिक्रिया मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यात व्यक्त झाली.
यावेळी चुनावी जुमला म्हणून सरकार काही घोषणा आणि निर्णय आता घेत असल्याचा आरोपही त्यांनी या पत्रकार बैठकीत केला. दहा टक्के सवर्णांना दिलेलं आरक्षण हे कायद्याच्या आणि घटनेच्या नियमात टिकेल का, हा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. ऊस दराच्या प्रश्नाबाबत बोलताना त्यांनी साखर विकल्याशिवाय साखर कारखाने एक रकमी एफ आर पी कशी देणार आणि कर्ज काढून एक रकमी एफ आर पी दिली तर पुन्हा ते कर्ज शेतकऱ्यांवरच पडणार, त्यामुळं याबाबतीत आपण खासदार शेट्टी यांच्याशी चर्चा करून काय तो तोडगा निघतो का हे बघावं लागेल असं त्यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या साखर समुद्रात टाकावी लागेल या विधानावर बोलताना त्यांनी बोलण्यात गडकरींचा कोणी हात धरू शकत नाही असं खोचक विधान केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभेच्या जागांबाबत बोलताना त्यांनी निर्णय झालाय असं स्पष्ट केलं, परंतु आमदार हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीबद्दल बोलताना मुश्रीफ हे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वात ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या मागणीला आणि मताला पक्षात महत्त्व आहे असं सांगून त्यांच्या मताचाही आदर केला जाईल असं सांगितलं. याचवेळी त्यांनी पूर्वी कोल्हापुरात कारखानीस नावाचे आमदार होते, ते विधिमंडळात दररोज एक प्रश्न विचारत होते, परंतु ते कधी मास लीडर होऊ शकले नाहीत असं सूचक विधान पवार यांनी यावेळी केलं.
हसन मुश्रीफ हे आमचे या जिल्ह्यातले सिनियर मोस्ट नेते आज या ठिकाणची पक्षाची महत्त्वाची जबाबदारी ते समर्थपणाने सांभाळतात. त्यामुळं त्यांच्या मताला या पक्षामध्ये फार महत्त्व आहे, किंमत आहे. पण खूपदा आम्ही एकत्र बसून ठरवत असतो. एक काळ असा होता की कोल्हापूर शहरामधून कारखानीस नावाचे आमदार होते, महाराष्ट्राच्या विधानसभेतला अत्यंत ॲक्टिव्ह आमदार, रोज काहीतरी त्या ठिकाणी उपस्थित करणार आहे. पण खाली मासेसमध्ये कारखानीस हे काही मास लीडर नव्हते.
दरम्यान खासदार शरद पवार यांचं हे सूचक विधान जिल्ह्याच्या राजकारणात संभ्रम निर्माण करणारच आहे. पंतप्रधान पदाच्या उमेदवारीबद्दल बोलताना आम्ही एखादी व्यक्ती प्रोजेक्ट करून निवडणुका लढवत नाही, याबाबतीत आम्ही युपीएचे सर्व नेते एकत्र बसून निर्णय घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ज्या राज्यात तेथील घटक पक्षाची ताकद मोठी आहे त्यांना सहकार्य करणं हीच आपली भूमिका आहे, कारण सगळेच निर्णय राष्ट्रीय पातळीवर घेऊन निवडणुका जिंकता येत नाहीत. घटक पक्षाचंही तितकंच महत्त्व असल्याचं त्यांनी सांगितलं. आमची शेतकरी संघटना, शेकाप, डावी आघाडी यांच्याशी युती होऊ शकते, सेना किंवा मनसेशी युती किंवा तसा विचार देखील नसल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष A Y Patil, V B Patil Shingnapurkar, R K Powar, Anil Salokhe, Adil Faras, Sangeeta Khade, Raju Latkar यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.